इथून आपल्याला या बोटीने प्रवास करत.
और दो दफे खाओ, तीन दफे खाओ.
अच्छा, अनलिमिटेड आहे.
हाँ.
अरे हे काय जमा करतायत? टोटल इथे बघा पंधरा काउंटर आहेत.
हाँ, मैं पहले भी बहुत बार आया हूँ.
तर चला गुड मॉर्निंग. आता झालेली आहे आपली ही नाश्त्याची वेळ. तरी बघा इथे मी फ्रूट सलाड घेतलेला आहे, इथे दोन पराठे घेतलेले आहेत, इथे दही साखर आहे आणि इथे हे कांदा पोळी आहेत.
पोहे मला फक्त आईच्याच हातचे आवडतात.
हां
आणि हे हॉटेल खरंच खूप छान आहे, म्हणजे रूम एकदम व्यवस्थित आहे आणि मेन म्हणजे क्लीन आहे. आणि इथलं आम्ही जे रात्रीचं जेवण जेवलो होतो ना, ते पण मस्त होतं.
हा बाई, एक नंबर होतं जेवण ते.
आणि मेन म्हणजे हॉटेलचं जे इथले टुरिस्ट स्पॉट आहे तिथपासून दहा पंधरा मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे ना.
हां जवळच आहे.
हो, मस्त आहे.
आणि आता मी नाश्ता करून इथे निघतोय. आता आज आज आपला खूप लांबचा प्रवास आहे, कुठे ते तुम्हाला आता समजेलच. चला या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आज आपला गुजरातमधला शेवटचा दिवस आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपण गुजरात फिरण्यासाठी फक्त दोन दिवस आलो होतो आणि आपण जे कालच्या दिवसामध्ये सर्व फिरून घेतलं. गुजरात हे जसं फिरण्यासाठी जसं ओळखलं जाते तसं ते तीर्थक्षेत्र म्हणून पण ओळखलं. खूप सारे देवाची ठिकाणं म्हणजे देवस्थानं या ठिकाणी आहेत. आज आपण ज्या ठिकाणी चाललो आहे त्या तो जाण्याचा प्लॅन म्हणजे आमचा अजिबात नव्हता आणि त्याबद्दल कल्पनाही नव्हती. जेव्हा मी मुंबई ते गुजरातचा प्रवास केला तेव्हा त्या ट्रेनमध्ये आमच्या कंपार्टमेंटमध्ये असणाऱ्या एका व्यक्तीने मला सांगितलं होते की जर गेलास तर poicha इथल्या त्या ठिकाणी जा. आपण आता चाललो आहोत.
म्हणजे जर वेळ भेटला तर जा.
हां, आणि आज आपल्याकडे वेळ आहे आणि आपण ज्या ठिकाणी चाललो आहोत म्हणजे पोयच्यामध्ये, त्या ठिकाणी दोन महत्त्वाचे देवस्थान आहेत. त्याच्यामधलं एक म्हणजे निळकंठेश्वर. ते मी इंटरनेटवरती सर्च केलं ना, अरे भाई एक नंबर.
मस्त. आता तिथे जाऊन बघूया ना.
म हा म्हणजे म मंदिर आहे की एक असं मोठा सेट आहे म्हणजे मूवीचा वगैरे असा, ते काय त्याच्यामध्ये मला फरकच एवढा वाटला नाही, म्हणजे एकदम भारी होतं. आणि दुसरं म्हणजे आपली धनाची देवता समजल्या जाणारे कुबेर देवाचं मंदिर, ते अख्ख्या जगामधले फक्त हे एकच मंदिर असं आहे. आणि तिकडे जाण्यासाठी बोटीने प्रवास करायला लागतो, म्हणजे नर्मदा नदीमधून बोटीने आपल्याला पलीकडे ते जावं लागतं. त्या poicha या गावामध्ये हे दोन्ही पण मंदिर आहेत. आज आपल्याला मुंबईसाठी जायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे, म्हणून आम्ही चाललो आहोत रिक्षाने, रिक्षा करून चाललो आहे. पण तिथे आपल्याला जर एकता नगरपासून म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून तिकडे जर कसं पोहोचायचं असेल हे तुम्हाला मी टप्प्याटप्प्याने पुढे जसं समजेल तसं मी तुम्हाला कळवीन. आता वाजलेत नऊ, मी हॉटेलमध्ये एकदम बेफान असा नाश्ता केला आहे.
भरपेट नाश्ता आणि मस्त होता नाश्ता.
पाच सहा प्रकारची व्हरायटी होती आणि तो महत्त्वाचा म्हणजे फ्री नाश्ता होता. तर मी आता दुपारपर्यंत आरामात राहू शकतो. तर चला आता नऊ वाजलेले आहेत आणि आपण आता आपल्या प्रवासासाठी निघतोय. चला आपली आता ही रिक्षा आलेली आहे आणि आता आपण या रिक्षामधून पुढे जायला निघतोय.
हर्ष कुमार पण सोबत आहे आपल्या.
हर्ष कुमार पण सोबत आहे, या दादांचा मुलगा. ए हर्ष हाय कर, हर्ष हाय कर, हाय हाय हाय. चला बघूया आपला प्रवास कसा होतोय आज.
राहुल तुझ्या मैत्रिणी.
आणि हे बघा, आता आपण फायनली पोहोचलो आहोत Poicha जवळ nilkanth dham. काय वाटतंय ना स्ट्रक्चर,
हम्म, स्वामीनारायण.
swaminarayan mandir आहे बो.
लक्ष्मीनारायण.
आणि हे बघा, आपण nilkanth dham मध्ये आल्या आल्या पहिला आपल्याला इथे हत्तीने दर्शन दिलेलं आहे. आपण फायनल या ठिकाणी पोहोचलेलो आहे. बघ, आपण अजून आतमध्ये गेलो नाही.
वाव, मस्त वाटलं.
हा हा
उतरले उतरले बघ तरी.
हा आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
एक नंबर.
हा बघा, हा आहे इकडला एंट्रन्स, निळकंठ धामचा हा एंट्रन्स आहे. असं खूप लांबपर्यंत आहे आणि असं वाटलं कुठल्या तरी मोठ्या टीव्ही बाहुबलीचा सेट.
कुठल्या तरी सेटचा एक नंबर आहे.
हा एंट्रन्स पण काय वाटतोय. आणि इथूनच आपल्याला पुढे भगवान कुबेराच्या मंदिराजवळ इथूनच आपल्याला जायचं आहे. इथून हा आपण आलो होतो. या ठिकाणी सर्व पार्किंग वगैरे आहे, two wheeler, four wheeler, three wheeler, दहा रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये अशी या ठिकाणी पार्किंग आहे. तर आपण आता या ठिकाणी आलो होतो, रिक्षाने आलो होतो. हजार रुपये रिटर्न या फेअरवरती आपण इकडे आलो. तुम्ही इथे यायचं असेल आणि तुम्हाला जर बसनी यायचं असेल ना, तर तुम्ही एकता नगरवरनं टमटम किंवा बसनी राजपिपलापर्यंत येऊ शकतात आणि राजपिपलावरून Poicha ही वेगळी बस असते. दोन्ही वेगळ्या वेगळ्या बस तुम्हाला या ठिकाणी चेंज करायला लागतील. पण मी तुला एवढं मला एवढंच सांगतोय की आतापर्यंत मला हे भारी वाटलं, अजून मी फिरलो पण नाही तरी पण मला भारी वाटलंय.
म्हणजे अजून आतमध्ये गेलो.
पण गुजरातमध्ये तुम्ही जर आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या, कारण ते लोक पण सांगतील की त्याच्याबरोबर इथे जाण्यामध्ये तुम्हाला मस्त वाटेल. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, इथून आतमध्ये आल्या आल्या या ठिकाणी ए टी एम आहे. इथे सर्व बाजूला इथे दुकान आहे जिथे आपण काही ना काही सर्व खरेदी करू शकतो. इथे बघा भरपूर असे पर्यटक इथे आलेले आहेत. देवदेवतांचे या ठिकाणी सर्व असे मंदिरं वगैरे असे वगैरे आहेत. बॅक साईडला आपण बघू शकतो प्रमुख मंदिर आहेत. या ठिकाणी इथे निळकंठ प्रसादम आहे आणि त्या ठिकाणी सर्व गॅलरी आहे. ॲक्च्युली हा एरिया खूप मस्त मेंटेन केलेला आहे, साफसफाई वगैरे सर्व. बघूया आपण. हे बघा, हा निळकंठ प्रसादमचा हा इकडे मेनू कार्ड मोठा असा काउंटर लावलेला आहे. टोटल इथे बघा पंधरा काउंटर आहेत आणि प्रत्येक काउंटरवरती काय काय मिळते त्याचे नावं आणि त्याची प्राइस या ठिकाणी सांगितलेलं आहे. ॲक्च्युली हे मस्त केलेलं आहे, म्हणजे कसं फिक्स रेट काय आहे ते बाहेरूनच लोकांना समजेल. उदाहरणार्थ मिनरल वॉटर बघा वीस रुपये आहे, समोसा तीस रुपये आहे.
रेट पण रेट पण एकदम हे.
हा एकदम असे रिझनेबल आहेत. चीज पनीर मसाला डोसा एकशे वीस रुपये, मंचुरियन साठ रुपये, पावभाजी साठ रुपये आहे. सर्व एकदम कम्फर्टेबल आहे आणि आतमध्ये तिथे सावलीमध्ये बसून आपण तिथे खाण्याचा आनंद घेऊ शकतो.
खिचडी कढी वीस,
या ठिकाणी प्रमुख मंदिर आहे आणि आपण आता मंदिरामध्ये जाणार आहे. काय बोलते?
खिचडी कढी वीस रुपये फक्त तीन ते नऊ वाजेपर्यंत.
हा, आणि तिकडे खिचडी कढी पण मिळते वीस रुपयाला, फक्त इथे पार्सल मिळत नाही. चला, हे बघा इथून जे सर्व दुकानं आली आहेत त्याच्यामध्ये सर्व गिफ्ट मिळत आहेत, काही ना काही प्रसादाचे वगैरे वस्तू मिळत आहेत. इकडे खाण्याच्या वगैरे सर्व प- पदार्थ आहेत, वेफर्स वगैरे. इथे गुजरात स्पेशल खाकरा आहेत, एवढ्या प्रकारचे फ्लेवर्स वगैरे आहेत. आपण पहिला आता जात आहोत मंदिरामध्ये.
अगरबत्ती मी गुजरातमध्ये आपण एवढं फिरलो पण त्यातलं हे ठिकाण खूप भारी आहे, एक नंबर भारी आहे.
हा हा एकदम.
तुला आवडलं की नाही?
हे बघा इथे जेंट्स लेडीज साठी टॉयलेट आहे, विश्रांतीची जागा पण आहे. या ठिकाणी दररोज हे प्रदर्शन असते आणि ते याच ठिकाणी असते दुपारी एक ते साडेसहा वाजेपर्यंत आणि सुट्टीच्या दिवशी दुपारी बारा वाजल्यापासून असते. त्याच्यामध्ये आपल्याला एवढ्या सर्व गोष्टी आहेत ते दाखवतात आणि त्याची तिकडे माहिती दिलेली आहे.
म्हणजे एक दिवस आलो इथे तर अख्खा दिवस आपला मस्त एन्जॉय होईल.
हा, खूप छान जाऊ शकतो. हा चल. हे बघा आता आपण पोहोचलो आहोत नटराज फाउंटन जवळ. या नटराज फाउंटनच्या बरोबर डाव्या बाजूला तिकडे जुताघर आणि लॉकर रूम म्हणून लिहिलेलं आहे. तिकडे लॉकर चार्ज आहे दहा रुपये आणि जुताची बॅग ठेवायची असेल तर त्याचे दहा रुपये आहे. आपण इथे बाहेरच्या साईडला पण चपला काढू शकतो, तुमच्यावरती आहे. दहा रुपयामध्ये ठेवायचं की बाहेरच्या साईडला ठेवायचं ते. तर हे मंदिर आहे ना ते दोन हजार तेरा मध्ये या ठिकाणी बांधलेलं आहे. श्री स्वामीनारायण या देवाचं हे मंदिर आहे आणि नर्मदा नदीच्या एकदम तीरावरती हे मंदिर आहे. या मंदिराच्या बरोबर समोरच्या साईडला पाच मिनिटाच्या अंतरावरती भगवान कुबेराचं मंदिर आहे आणि तिकडे आपण ते बोटीने प्रवास करणार आहे. आणि मित्रांनो इथे असा कोइन्सिडन्स झालेला आहे की काल मगाशी मी तुम्हाला बोललो की ट्रेनमध्ये मला एक व्यक्ती भेटले होते, ते बोलले होते की पोईचाच्या या दोन मंदिरामध्ये नक्की जा आणि तीच व्यक्ती मला या ठिकाणी भेटलेली आहेत.
पहले ना वो गोमसिया लोग लेके जाते हैं.
हे बघा हे ते दादा आहेत जे मला बोलले होते ट्रेनमध्ये.
Hello, hi, Nikunj,
अं, नाव का तुमचं? Nikunj. Nikunj दादा आहेत आणि ते मुंबई से हो ना आप?
Mumbai, Santa Cruz.
अं, मुंबई में कहाँ? सांता क्रूज. Santa cruise याद है मुझे. तर या दादानीच आपल्याला सांगितलं होतं की इकडे या म्हणून आणि आपण इकडे आलो, यांचा कॉन्टॅक्ट नसताना हे आपल्याला इथे भेटले.
कोइन्सिडेन्स.
बहुत अच्छा लगा मुझे ये, मतलब statue of unity और जू से भी बहुत अच्छा लगा मुझे.
Very good,
आप आप सेकंड टाइम आए हो ना?
बिल्कुल. हाँ, मैं पहले भी बहुत बार आया हूँ, अभी लास्ट ईयर आया था, वापस इधर आया.
ओके ठीक है, thank you, आपकी वजह से मैं यहाँ आ सका.
ओके ओके.
ठीक आहे, पहिला मंदिराच्या खाली आलोय. इथे बघा एकशे आठ गोमुख जलधारा दर्शन स्नान प्रवेशद्वार. इथे आपण आंघोळ करून पण मंदिरात जाऊ शकतो, हातपाय धुवून पण मंदिरात जाऊ शकतो. आंघोळ जर आपण केली तर या ठिकाणी कपडे वगैरे चेंज करण्यासाठी व्यवस्था आहे. बघूया आपण इकडे. आपण काय आंघोळ नाही करणार आहे पण हातपाय धुवून जाऊया ऍटलिस्ट. बघा गोमुख इकडे पूर्ण मंदिराला गोल असे लावलेले आहेत आणि खूप भारी केलंय यार, खूप भारी. हे बघा हे आहे ते निळकंठ सरोवर आणि ह्याचंच पाणी ते मंदिराच्या भोवती ते पडते, जे गोमुख याच्यामधून पडते. इथे समोर हे मंदिर आहेत आणि इथे एक असंख्य मंदिर आहेत. या मंदिरामध्ये आपण प्रत्येकामध्ये दर्शन घेऊ शकतो, पण मुख्य मंदिर आहे ते समोर आहे आणि ते ऍक्च्युली खूप भारी वाटते.
आपण या सरोवरमध्ये कॉइन पण टाकू शकतो. भाई पाणी एवढं स्वच्छ आहे ना की मला स्विमिंग पूलची आठवण झाली. एक नंबर यार. आता आपण मुख्य स्वामीनारायण मंदिराजवळ आलो आहे. मंदिर खूप छान आहे, खूप छान. त्याच्या आजूबाजूला खूप सारे मंदिर आहेत. हे बघा इथे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे. अशी खूप सारी मंदिरे या ठिकाणी दिसत आहेत. आणि मंदिराच्या इकडून जो बॅक साईडचा व्ह्यू आहे ना, हा नर्मदा देवीसाठी जो बनवलेला आहे तो अप्रतिम आहे. आणि त्याच्या त्या बाजूला बघा नर्मदा नदी वाहते, खूप सुंदर. ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः. समोर बघा खूप सुंदर अशी मूर्ती आहे, स्वामीनारायण, स्वामीनारायण भगवान. जय. या मंदिराला आपण पूर्ण प्रदक्षिणा पण मारू शकतो. आणि मंदिराच्या बॅक साईडने म्हणजे मंदिराच्या चारी बाजूनी हे सर्व देवदेवतांचे फोटो आहेत, मूर्ती आहेत. आणि खाली बघा हा नर्मदा सरोवर आहे. आणि हा आता देवासाठी भोग आणलेला आहे, म्हणजे प्रसाद वगैरे देवाला खायला. वा, ते बघा सर्व लाडू, शेव, बर्फी सगळं काय काय देवासाठी. तर मित्रांनो आता आम्ही nilkanth dham मंदिर फिरलेलो आहे. खूप छान, खूप अप्रतिम आणि एकदम भारी असं मंदिर आहे. गुजरातमध्ये आलेला बहुतेक म्हणजे पर्यटक या ठिकाणी नक्की भेट देत असतो. हे मंदिर फिरण्यासाठी तुम्हाला जवळपास दोन ते अडीच तास लागतील. या मंदिराच्याच बाजूला नर्मदाच्या किनारी तिकडे आपण कुबेराच्या भगवानजवळ जायला तिकडे आपल्याला होडी असते. पण आपला बॅड लक की एक दहा पंधरा दिवसामध्ये दहा पंधरा दिवसापूर्वी ना बडोद्यामध्ये एक ॲक्सिडेंट झाला, ज्याच्यामध्ये बोटीमध्ये ना चार पाच वर्षाची मुलं लहान होती, ती तिकडे बोट बुडाली आणि ते मुलं म्हणजे वारले त्या ठिकाणी. त्याच्यामुळे गुजरातमधले ज्या ज्या ठिकाणी पर्यटक असं चालते, जिथे बोटीमधून ते लोक पलीकडे सोडतात, ते सर्व बंद आहे. आणि माझा मूड खराब झालेला आहे. आता तिकडे जाण्यासाठी मला पुन्हा एक पंधरा एक किलोमीटरचं ट्रॅव्हल करत त्या ठिकाणी जायला लागणार आहे मला रिक्षाने. ते जाणं की नाही जाणं ते मी आता थोड्या वेळामध्ये ठरवीनच. पण तुम्ही आलात तर त्या तिकडे नक्की भेट द्या. इकडे ती बोट चालू असणार आहे, ती थोड्या दिवसामध्ये चालू होणार आहे. आता सध्या ते लोक ह्याच्यावरती काही ना काही काम करत आहेत, पण ते सुरू होणार आहे. आणि हे मंदिर खूप सुंदर आहे, इथे आलात तर नक्की भेट द्या. आणि संध्याकाळी सहा वाजता आलं तर सगळ्यात बेस्ट आहे, कारण सहा वाजता या ठिकाणी घोडा, हत्ती या सर्वांना घेऊन या निळकंठेश्वराची या ठिकाणी पालखी निघते आणि ते म्हणतात की ते बघण्यासारखे असते. त्याच्यामुळे तुम्ही जर आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या. आता मी बघतो त्या ठिकाणी जाणं माझ्या नशिबात आहे की नाही ते.
आप लोग अमुक लोग है ना, मानता रखते ना, वो लोग वहाँ पाँच पाँच अमावस ऐसे भरते वहाँ.
ओके, और जो बड़ौदा में उधर मतलब एक्सीडेंट हुआ था ना बड़ौदा में,
हाँ, वो कोई तालाब है, कोई रानी तालाब कुछ.
तो कितने लोग उधर मरे गए थे?
नौ बच्चे थे, स्कूल के बच्चे थे और दो.
अच्छा, हाँ, तो इसी की वजह से ये बंद किया है.
हाँ
ओके, लेकिन अच्छा है क्या मंदिर वो बहुत?
हाँ, अच्छा है. वहाँ खाना भी है ना फ्री में मिलता है.
कुबेर भगवान.
प्रसाद ले लेने, दर्शन कर लेने का. एक बजे वहाँ चालू हो जाता खाने का, बारह एक साढ़े.
ओके, और इधर फ्री वाला खाना रहता है क्या?
नहीं नहीं नहीं, यहाँ देखो ये कैंटीन में खाएंगे ना.
इधर कितना रुपया रहता है? हाँ, वो कैंटीन का बोर्ड लगाया था वो.
हाँ, वहाँ है ना साठ रुपए का कुछ है और पंजाबी कुछ सौ रुपये है.
हाँ हाँ,
पर एक दफे दिया, दूसरी दफे नहीं देते.
ओके. और हाँ,
इसके करता है ना, ये वी आई पी कैंटीन है इधर पीछे.
ओके, हाँ हाँ हाँ
हाँ, ये संत लोग रहते ना, वो वी आई पी कैंटीन में जाएंगे, नव्वद रुपए में डिश मिलती है और दो दफे खाओ, तीन दफे खाओ.
हाँ,
अच्छा, अनलिमिटेड आहे.
वो हाँ हाँ, अनलिमिटेड.
अच्छा,
और क्या है, मिठाई मिलेंगी वहाँ, नहीं मिलेंगी
हाँ, ओके. ये आपने बहुत अच्छी बात बताई, मुझे मिठाई बहुत पसंद है.
ऐसा.
<laughs> आप इधर कितने साल से काम करते हो?
हाँ ना, ये अभी मैं यहाँ दो एक बरस हुआ, ये दस बरस से बना है.
बहुत अच्छा है ये. मैं पहली बार इधर आया किसी का सुन के, लेकिन बहुत अच्छा लगा मुझे.
हाँ
मतलब बिलीव भी नहीं हुआ कि मैं गुजरात में आया हूँ. ऐसा लगा पहला कि मैं अयोध्या में आया हूँ.
हाँ, आप कहाँ से?
मैं मुंबई से.
बॉम्बे से.
अ, तो इसका मंदिर का टाइमिंग क्या रहता है?
इसका अभी देखो, ये कुछ अमावस रहती है, रविवार रहता ना तो चालू रहता है सुबह पाँच बजे से तो रात को नौ बजे तक.
हाँ हाँ, लेकिन दोपहर में कुछ बंद रहता है ना?
और दोपहर को आ दोपहर को कब वो अमुक सोमवार मंगलवार है ना, कोई प्रसंग नहीं हुए, जब बारह दस को बंद होता है तीन बजे तक,
हाँ हाँ,
हा.
ओके
फिर तीन से खुलता है तो नौ बजे तक.
ओके. आपका नाम क्या है?
सुभाष.
सुहास.
हाँ
ओके, इधर हमारे को हमको सुहास दादा मिले थे, जिनको
सुभाष सुभाष.
हाँ हाँ
बहुत अच्छी जानकारी दे दी. सुभाष दादा.
हाँ, पुसारे आटक.
ओके ठीक, ओके ठीक है, चलो thank you, चलो बाय बाय.
हाँ ठीक है, अच्छा.
अरे हे काय जमा करतायत?
काय जमा करताय तुम्ही? हा काका, काय आहे हे?
पवळा पवळा म्हणते याला, पवळा.
कोवळा बोलतात?
हाँ,
म्हणजे
ओरिजिनल है, पवळा बोलते इसको.
त्याचं काय असतं, काय करायचं?
ये ये महिला के काली पोत रहती क्या, उसमें डालते रहते उसको.
हा.
मंगलसूत्र?
हाँ, मंगलसूत्र में.
अच्छा, लेकिन ये किसने उड़ाया था इधर?
अब भगवान भेज दो, भगवान भेजते हो.
अच्छा, देवाने पाठवलंय ते. दाखव कसं असते पवळा. हे बघा, रेड कलरचं आहे. तेच म्हटलं लांबून बघितलं तर काहीतरी जमा करू ते सर्व. हे दोन दिले तुला भगवाननी. आता आम्ही हे लाडू घेतलेले आहेत, वीस रुपयाला लाडू आहे आणि आम्ही इथे हे पाच पॅकेट घेतलेले आहेत लाडूचे प्रसाद म्हणून. तर चला आता आपण निळकंठ धाम मधून निघतोय. खूप अप्रतिम अशी जागा आहे.
आता आपण या मंदिरामधून बाहेर आलेलो आहे. हे मंदिर आहे ना, ते मंदिर कमी आणि एखाद्या बाहुबली मूवीचा सेट मला तर जास्त वाटतोय. जर गुजरातमध्ये तुम्ही कधी आलात तर या ठिकाणाला एकदम नक्की भेट द्या. तर हा बघा, हा पूर्ण पार्किंग लॉट आहे आणि समोर त्या ठिकाणी राहण्याची वगैरे सर्व व्यवस्था आहे. तर चला मित्रांनो, आता बाहेर पडलेलो मी मगाशी बोलल्याप्रमाणे की ते नर्मदा नदीवरती तो ॲक्सिडेंट झाल्यामुळे तिकडलं बंद आहे आणि आता आपण त्या रिक्षावाल्यांसोबत आता आपण चाललो आहोत त्या पलीकडच्या मंदिराजवळ, म्हणजे कुबेर देवाच्या मंदिराजवळ चाललो आहोत. तिथून ते बाय रोड ते बारा किलोमीटर आहे आणि बोटीने फक्त पाच मिनटं लागतात. तुम्ही आलात तर तेव्हा बोट चालू झालेली असेल. बोट फक्त वीस रुपये घेते. चला आपण निघूया. हे बघा, ते निळकंठ धामच्या इकडून ही जी खाडी आहे म्हणजे नर्मदाची नदी, ती पार करावी लागते बोटीतून. पण बोट सध्या बस बंद असल्यामुळे आपण इथून रिक्षाने चाललो आहोत पलीकडे. आणि ते बघा तिकडे ते मंदिर दिसते, या मंदिरामध्ये आपण आता चाललोय. तर आता आपण फायनली पोहोचलो आहोत भंडारी कुबेरच्या मंदिराजवळ. हा एरिया तो वडोदरामध्ये पडतो. या मंदिरचं सांगायचं म्हणजे ह्या मंदिर आहे तो धनाची देवता कुबेर याचा हा जगातील एकमेव मंदिर आहे. अडीच हजार वर्ष जुनं मंदिर आहे आणि असं मानलं जाते की भगवान शिवाने हे मंदिर बांधलं होतं. आम्ही आता बाय रोड आम्हाला यावं लागलं कारण बोटचा मार्ग बंद असल्याने. पण इकडून जो रोड आहे ना तो खूप मला जास्त वाटला, म्हणजे पंधरा किलोमीटरचं अंतर होतं पण चढण उतरण खूप होती. जर नीलकंठ धामच्या इकडून जर मला इथे यायला भेटलं असतं तर मला खूप बरं वाटलं असतं, कारण तो बोटीने काहीतरी वेगळा एक्सपेरिमेंट करायला भेटला असता, टाईम पण कमी पडला असता आणि फक्त वीस रुपयामध्ये आपण येऊ शकलो असतो. तुम्ही जर आलात तर नीलकंठ धामच्या इकडून पलीकडे असलेल्या कुबेरा मंदिरामध्ये बोटीने नक्की या. हे बघा, या मंदिराच्या बरोबर लेफ्ट साईडला या ठिकाणी पार्किंग वगैरे आहे आणि आता आपण इथून आतमध्ये चाललो. इथे बघा मस्त ऊसाचा रस पण आहे, आपण नंतर पिऊया. मध्ये जाताना आपल्याला हे सर्व प्रकारचे इकडे असे स्टॉल्स लागणार आहेत. चला आपण जाऊया आत. हे बघा, इथे बघा केवढे मोठे मोठे फेटे ठेवलेले आहेत ते. इथे भगवान कुबेराची जेव्हा रथ निघत असेल तेव्हा हे फेटे यूज करत असतील. हेच ते कुबेर भंडारीचं मंदिर आणि आतमध्ये फोटो व्हिडिओ काढण्यासाठी अलाव नव्हतं. हे बघा इथे लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे आपण आतमधलं दाखवू शकलो नाही. चला, हे बघा, हे समोर आहे ते निळकंठ धाम, तिथून आपल्याला या बोटीने प्रवास करत या कुबेर भंडारीच्या मंदिरामध्ये यावं लागते.
नाही नाही, छान आहे, थंड थंड.
हा, गरमीमध्ये एहसास भेटला तुला थंडीचा.
बुडो पाय.
हा येतोय. खालती फिरायसाठी तर आलो, पण इथे वरती जाणं ना लय कष्ट आहे, एकदम उभंच्या उभं चढण आहे.
अइला.
दमलीस?
उचल जरा.
उचल ये, चल. हं.
काय त्या पायऱ्या.
ये ये. आता मी जाम दमलो आहे आणि इथे आता ऊसाचा रस पितोय वीस रुपयाला.
तर चला नर्मदेच्या काठी उसाचा रस प्यायला या.
प्युअर आहे, प्युअर आहे, मस्त आहे,
हम्म गोड किती आहे.
प्युअर आहे.
इथे कुबेराच्या मंदिरामध्ये फ्री जेवण असते, तिथे आपण आलोय. हे बघा, इथे फ्रीच्या जेवणामध्ये दोन चपात्या आहेत, भाजी आहे, इथे हा शिरा आहे, इथे डाळ आहे आणि इथे हा भात आहे. आणि ते पण या कुबेरच्या कुबेर भंडारीच्या मंदिरामध्ये एकदम फ्री आहे. माझी आवडती भाजी आहे. कशी आहे? छान आहे. चला जेवायला या. बोला कुबेर भंडारी महाराज की. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण पोयचाला आलो होतो, जे एकतानगरपासून जवळपास पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्या ठिकाणी आपण पहिलं nilkanth dham बघितलं आणि त्याच्यानंतर कुबेर भंडारी बघितलं आपण.
भंडारी
त्याच्यानंतर दोन्ही मंदिरं बघितली. त्याच्यामधलं nilkanth dham मंदिर आहे ना, ते अप्रतिम होतं.
छान.
आजपर्यंत मी अशी प्रॉपर्टी आहे ना मेंटेन केलेली कधीच कुठेच बघितली नाही. ते मंदिर कमी आणि एखाद्या मोठ्या मूवीचा सेट जास्त वाटत होता. खूप प्रसन्न वाटलं. आतमध्ये सगळ्या सोयी त्या ठिकाणी अवेलेबल होत्या.
कधी गुजरातला आलात तर तिकडे नक्की जा.
हा, गुजरातला आलात ना तर तिकडे एकदम नक्की भेट द्या. त्याच्याहून नर्मद त्याच्या म्हणजे नर्मदेच्या काठेवरती ते मंदिर आहे. नर्मदेच्या काठावरून आपण त्या बोटीने पलीकडे आल्यावरती तिथे कुबेर भंडारीचं मंदिर आहे, म्हणजे आपली धनाची देवता.
कुबेर
त्या ठिकाणी आपण आलो होतो, दर्शन घेतलं. मस्त तिकडे सुद्धा वातावरणात तिकडे फ्रीचं जेवण होतं, खूप सुंदर जेवण होतं आणि त्याच्यामधून शिरा होता ना, तो एकदम मस्त होता.
शिरा म्हणजे ते बेसनचं होतं काहीतरी.
हा, पण मस्त होतं ते. आणि ते वगैरे आपण घेतलं, प्रसाद वगैरे घेतला. आता आपण पुन्हा निघतोय. आपण रिक्षाने आलो होतो, पुन्हा निघतोय आपण ज्या ठिकाणी आपण रेल्वे स्टेशन आहे तिकडे, म्हणजे एकतानगर एकतानगर रेल्वे स्टेशन जवळ पुन्हा आपण जातोय, मुंबईसाठी निघतोय.
एकता नगर.
या गुजरातच्या पूर्ण सगळ्या त्या सिरीज म्हणजे ज्या तीन चार चार आपण व्हिडिओ केल्या, चार ठिकाणी आपण भेट दिली, त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक ठिकाणाबद्दल तुम्हाला सांगितलं आहे. ज्याच्यामध्ये आलं हॉटेल, फूड, राहणं पिणं खाणं, शिवाय फिरणं, सगळं सगळं काही दाखवलेलं आहे.
खर्च बिर्च पण त्याचा.
हा, खर्च वगैरे सर्व आहे. तुम्हाला ती प्रत्येक व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला त्याच्यामध्ये अंदाज येईल तुम्हाला. तर तुम्ही इथे सुद्धा नक्की भेट देऊ शकतात. तर आता हा ब्लॉग इथेच थांबवतोय. आता मी जाणार हॉटेलवरती, सगळं आपलं आटपणार आणि मुंबईच्या दिशेने पुन्हा निघणार आणि उद्यापासून आपली तीच पुन्हा लाईफ सुरू होणार. लवकरच आपण पुढे कुठेतरी जाण्याचा नक्कीच प्रयत्न करू, कारण कसं ऑफिसमुळे कुठे जाण्याचं पॉसिबल नव्हतं तेवढं होत, इच्छा असूनही जाता येत नाही. तर बघूया पुन्हा कुठे नशिबात कधी जाणं होते ते. आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा हा सगळे ब्लॉग बघा आणि असेच भरभरून प्रेम देत राहा.
सगळे व्लॉग बघा नक्की आणि डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देते ते.
तर आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.